मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. राष्ट्रवादी काँग्रेसचे सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर तथा प्राध्यापक प्रवीण नागरे यांचा वाढदिवस उत्साहात. पिंपळगाव बहुला येथील भूमिपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांचा वाढदिवस त्यांच्या पिंपळगाव बहुला येथील निवासस्थानी उत्साहात संपन्न झाला. अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी ज्येष्ठ नेते दिनकर अण्णा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष गजानन शेलार यांची विशेष उपस्थिती लाभली. श्री प्रवीण नागरे यांना विनायक नागरे, विष्णुपंत नागरे, सचिन गांगुर्डे, नितीन बाळा निगळ, निवृत्ती इंगोले, मुन्ना तुपे, माजी नगरसेवक योगेश शेवरे, देवा जाधव, भगवान काकड, मुन्नाभाई अन्सारी, बाळासाहेब जाधव, धनंजय रहाणे, हेमंत नागरे, दीपक नाना लोंढे, संदीप शिंदे, पंढरीनाथ काकड, दीपक नागरे, निलेश बोडके, वैभव घुगे, किरण गुंबाडे, रामेश्वर नागरे, अमोल गरुड, भाऊसाहेब बोराडे, भारत निगळ, अंकुश घुगे, किशोर निकम, प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, अशोक मंडलिक, साहेबराव मेघे, महेश आहेर, गणेश भावले, योगेश भावले, अनिल भावले, अमोल भावले, कपिल भावले, राहुल भावले, तुषार भावले, भारत निगळ, अनिल माळी, ज्ञानेश्वर निगळ, अनिकेत निगळ, सचिन उशीर, दिनेश धात्रक, राजू धात्रक, शरद घुगे, शरद नागरे, माणिक नागरे, कल्पेश कांडेकर, राहुल साळुंके, प्रशांत नागरे, भरत आव्हाड, मीनानाथ नागरे, सुदाम भावले तसेच शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती समिती, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, पिंपळगाव बहुला ग्रामस्थ व युवक आणि नागरे परिवारातील सदस्यांनी शुभेच्छा दिल्या. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.